श्री ज्ञानेश्वरी अध्याय सातवा, ज्ञानविज्ञान योग, ओव्या 201 ते 210. श्री गणेशाय नमः. तेवींची अर्थाची चाडमज आहे, ते सांगताही वेळू नसाहे, म्हणोनी निरूपण लवलाहे की जो देवा. हे भगवंता, मी त्या बोधशब्दांचा अर्थ नीट जाणून घेण्यासाठी इतका आसुसलेलो आहे की ते मला समजले नाही. हे तुला सांगण्यातही वेळ घालवू नये असे मला वाटते. तेव्हा हे कृष्णा, मला नीट आणि साधा सोपा अर्थबोध होईल अशा प्रकारे तू ते मला समजावून सांग. ऐसा मागील पडताळा घेऊनी, पुढा अभिप्राय दृष्टी सुनी, तेवींची माझी शिरोणी आरती आपुली. तेव्हा दृष्ट्या श्रीकृष्णाने हा प्रश्न, ही विनंती मागील श्रवणावर लक्ष देऊन आणि पुढील श्रवणास आतुर होऊन अर्जुन आपल्याला मनापासून इच्छा करतो आहे हे ओळखले. कैसी पुसती पाहे पा जाणीव, भिडेची तरी लंघोने दिशिव, एरवी श्रीकृष्ण हृदयासी खेव, देवो सरला. ज्ञानेश्वर महाराज श्रोत्यांना म्हणतात, सुजन हो, त्या अर्जुनाचे प्रश्न विचारण्याचे कौशल्य तरी किती होते पहा. तो इतका चतुर की एकीकडे तर तो आपली मर्यादा उल्लंघत नाही, पण दुसरीकडे मात्र तो हे दाखवून देतो आहे की तो श्रीकृष्णाच्या अंतःकरणास आलिंगन देण्यासाठीच जणू आर्त झाला आहे. अहो श्री गुरु ते जै पुसावे, तै येणे माणे सावध होआवे, हे एकची जाणे आघवे स्वयसाची. शिष्याने एखादी गोष्ट ही सद्गुरूंना कशा प्रकारे मर्यादा राखून विचारावी हे तो अर्जुन मोठ्या धूर्तपणाने जाणतो. आता तयाचे ते प्रश्न करणे, वरी सर्वज्ञ श्रीहरीचे बोलणे, संजयो आवडलेपणे सांगेल कैसे. आता अर्जुनाचा तो प्रश्न आणि त्यास श्रीहरीचे उत्तर हा भाग तो दृष्ट संजय कसे प्रेमाने सांगतो ते पुढे ऐका. तिये अवधान द्यावे गोठी, बोलिजेल नीट मराठी, जैसी कानाचे आधी दिठी, उपेगा जाये. श्रोते हो, तो सर्व भाग मी साध्या सोप्या मराठी भाषेत तुम्हास निवेदन करणार आहे. तो तुम्ही लक्षपूर्वक श्रवण करा, म्हणजे कानाच्या आधी तुमच्या दृष्टीलाच त्या शब्दांचा अर्थ समजेल.
बुद्धीचिया जिभा बोला चांड चाखता गाभा अक्षरांचिया भांबा इंद्रिये जिते. बुद्धिरूपी जिभेने त्या शब्दांचा अर्थ चाखण्याआधी अक्षरांच्या दिव्य सौंदर्यानेच तुम्ही आणि तुमची इंद्रिये जागी होतील. पहा पा मालतीचे कळे घ्राणासी कीर वाटले परिमळे परी वरचिला बरवा काई डोळे सुखिये नवती. असे पहा की फुलांच्या सुगंधाने नाकाला आनंद मिळतो, सुवासाने मन भरते, पण त्याआधी ती मालतीची सुंदर फुले पाहून डोळे सुखावत नाहीत का? तैसे देशियेचिया हवावा इंद्रिये करीती राणीवा मग प्रमेयाचिया गावा लेसा जाईजे. त्याप्रमाणे या मराठी शब्दांच्या शोभेने ही शब्दफुले इंद्रियांवर प्रथम राज्य करतील आणि मग ती तुमची अनुभव प्रचितीच्या सिद्धांत गावाला जायची तयारी घडवतील. ऐसेनी नागरपणे बोलू निमे ते बोलणे ऐका ज्ञानदेवो म्हणे निवृत्तीचा. असे हे श्रीहरीचे जिथे शब्दही मुके होतात ते बोलणे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचे तुम्ही पुढील अध्यायात श्रवण करा. हरि ओम तत्सत. इति श्री ज्ञानदेव विरचिताया भावार्थदीपिकाया ज्ञानविज्ञानयोगो नाम सप्तमोऽध्याय. इथे श्री ज्ञानदेव रचित श्री ज्ञानेश्वरी अर्थात भावार्थ दीपिका या ग्रंथाचा सातवा अध्याय पूर्ण होतो. जय जय राम कृष्ण हरी.